शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ अभिनेता व खासदार गोविंदा यांचे उपस्थितीत समशेरपूर येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सिने अभिनेते व खासदार गोविंदा यांचा अकोले दौरा होणार असून सकाळी 10 वाजता शिर्डी विमानतळावर त्यांचे आगमन होणार आहे. त्यानंतर ते साईबाबांचे दर्शन घेऊन दुपारी 3 वाजता संगमनेरात दाखल होतील. दुपारी 3:30 वाजता बोटा येथे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीनंतर दुपारी 3:45 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ, राजूर, अकोले, देवठाण या मार्गे भव्य रॅली पार पाडणार आहे. त्यानंतर सायंकाळी 7:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत अभिनेता गोविंदा यांचे उपस्थितीत समशेरपूर येथे जाहीर सभा पार पडणार आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, Rasap व रिपब्लिकन पक्ष, महायुतीचे सर्व मित्रपक्ष कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी केले आहे.